नमस्कार, मी Karansingh Pawar. आपण पाहत आहात लोकशाही मराठी. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. महाराष्ट्रातला राजकीय आखाडा देखील सध्या तापलाय. बऱ्याच मतदारसंघांमध्ये अद्यापही जागा वाटपाचा तिढा कायम आहे. काही ठिकाणी उमेदवारी देखील जाहीर होणं अद्याप बाकी आहे. मात्र काही मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासूनच त्या तो मतदारसंघ कायम चर्चेत राहिलेला आहे. त्यापैकीच एक म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. आपण सध्या आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघात आणि आपल्या सोबत आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघात सलग तीन वेळा ज्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे ते आणि एक यशस्वी उद्योजक अशी त्यांची ओळख आहे, शिवाजीराव आढळराव पाटील. आढळराव पाटील यांच्याबद्दल आपल्याला वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघात सलग तीन टर्म ते खासदार राहिले, त्यामुळे या मतदारसंघात त्यांचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे. आणि आढळराव पाटील यांनी या मतदारसंघातल्या प्रत्येक घराघरात आपलं आढळ स्थान असं निर्माण केलं आहे. यंदाच्या दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील महायुतीच्या माध्यमातून ते उमेदवार आहेत. तर या मतदारसंघात नेमकं त्यांचं विकासाचं विजन काय असणार आहे, या मतदारसंघात नेमके प्रलंबित काय प्रश्न आहेत, तर त्या संदर्भात आपण आढळराव दादा यांच्याकडून सविस्तर यावरची माहिती घेणार आहोत. दादा, लोकशाही मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर पंधरा वर्ष आपण या मतदारसंघामध्ये खासदार होतात. मागच्या निवडणुकीमध्ये आपला या मतदारसंघामध्ये निसटता पराभव झाला. मात्र या पंचवार्षिक म्हणजे म्हणजे एकोणीस नंतर या पाच वर्षामध्ये कुठली अशी विकास कामे आहेत जी प्रलंबित आहेत, नागरिकांना विकास कामापासून वंचित राहावं लागलं, असे नेमके कुठले मुद्दे आहेत आणि आपण पुन्हा खासदार झाल्याच्या नंतर ते सर्व उणीवा कशा प्रकारे भरून काढणार आहात?
विकास कामाच्या संदर्भात मी दोन टप्प्यात मांडणी करू इच्छितो. एक तर गेल्या पंधरा वर्षापासून मी करत असलेल्या प्रकल्पावर जी गेल्या पाच वर्षामध्ये कामं थांबली होती, जे माझे ड्रीम प्रोजेक्ट आहे त्याच्याबद्दल मी बोलेल. दुसरं, गेल्या दीड वर्षामध्ये ह्या महायुती सरकारनं माझ्यावर विश्वास टाकून मला विकास कामाचं जे पाठबळ दिलं, आदरणीय अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी दीड महि वर्षात तब्बल बाराशे कोटी रुपयाच्या आसपासचा निधी मला ह्या मतदारसंघामध्ये गावोगावी आणि महत्त्वाचे प्रकल्प करण्यासाठी दिला, त्याच्याबद्दल बोलेल. पहिली गोष्ट, गेले पंधरा वर्षापासून ह्या मतदारसंघाचा कायापालट करणारा प्रकल्प म्हणजे पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे. ह्या प्रकल्पावर दोन हजार पाच दोन हजार सातच्या दरम्यानपासून मी काम करतो आहे. दोन हजार अठरापर्यंत याच्यावर काम करून हा प्रकल्प दोन वेळा लोकसभेमध्ये रेल्वे प्रकल्पामध्ये त्याला मंजुरी मिळाली, तो मांडण्यात आला, नियोजन मंडळाकडे गेला, नंतर तो तिथं लट रखडला, पुन्हा नव्यानं तिसऱ्या वर्षी सुरुवात केली. असं करत करत शेवटी सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना ह्या प्रकल्पाला अंतिम मंजुरी मिळून प्रकल्पाचा डी पी आर करण्यासाठी सुरुवात झाली आणि दोन हजार अठरापर्यंत येऊन तो प्रकल्प आहे त्याच ठिकाणी थांबला. दुर्दैवानं दोन हजार एकोणीसला पराभव झाल्यानंतर ह्या प्रकल्पाचा एकही इंच कागद इथून इथं हलला नाही. अपवाद फक्त मुख्यमंत्री आणि ह्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्याला दिलेली चालना, आर्थिक भांडवल त्याच्यामध्ये जे गुंतवलं, कारण हा प्रकल्प मुळात पन्नास टक्के पब्लिक सहभागातून आणि पंचवीस टक्के राज्य सरकार, पंचवीस टक्के केंद्र सरकार, यातून जे पाठबळ दिलं ते फक्त भूसंपादनासाठीच वापरण्यात आलं. त्याच्यानंतर प्रकल्प हलला नाही. हा एक प्रकल्प मला पूर्ण करायचा आहे. अजून एक मला जे काम करायचं ते ह्या मतदारसंघामध्ये पाण्याचे प्रश्न आहेत. शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा, काही ठराविक भाग आहेत शिरूर तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगावमध्ये किंवा खेडमध्ये अशी काही दुष्काळी गावं आहेत की जी शेतीच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि त्या ठिकाणी नाही म्हटलं तरी तीस चाळीस हजार एकर हे क्षेत्र ओलीच्या खाली येऊ शकतं. त्याच्यावर आम्ही काय करू शकतो? ठीक आहे, कृष्णा वॉटर लवादामुळे काही गोष्टीचं तुम्ही धरणाची उंची वाढवू शकत नाही, धरणं बांधू शकत नाही, या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी त्यातून मार्ग शोधला पाहिजे. काही नवीन सुप्रमा केल्या पाहिजेत, काही पाण्यामध्ये बचत केली पाहिजे, काही सिंचनामधून काही पाण्यामध्ये बचत करून उर्वरित भागाला शेतीचं पाणी जर मिळालं तर ह्या भागाचं नंदन होऊ शकतो. हे महत्त्वाचं आहे. असे अनेक प्रश्न आहेत की जे मला त्याच्यावर काम करायचं आहे.
जसं आपण म्हणालात, पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, हे तर अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. मात्र या व्यतिरिक्त शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विमानतळाची मागणी वारंवार होत आहे. खरं तर शिरूर आहे, खेड आहे किंवा आंबेगावच्या पठारी भागामध्ये विमानतळ व्हावा अशी नागरिकांची इच्छा आहे. या संदर्भात नेमकं आपण आगामी काळात कशा प्रकारे काम करणार आहात, काय प्रस्ताव आपण मांडणार आहोत या संदर्भात?
हे बघा, विमानतळ हे खेड तालुक्यामध्ये, चाकण परिसरामध्ये, रा राजगुरुनगर परिसरामध्ये विमानतळाचे पाच ठिकाणी वेगवेगळे सर्वे झाले.
ओके,
साहजिकच सुरुवातीच्या काळामध्ये मी विरोध केला होता, कारण विमानतळाचे सर्वे होताना, जमीन मोजणीला येताना शेतकऱ्याला विश्वासात न घेता इथं काय प्रकल्प होणार आहे, किती जमीन जाणार आहे, काय रेट मिळणार आहे याची कुठली पूर्वकल्पना न देता एम I D C असतील, एअरपोर्ट अथॉरिटीचे लोक असतील, ते सर्वे करत होते. त्यामुळं लोकांमध्ये संताप वाढला. मला बऱ्या त्यामुळं शेतकऱ्याच्या बाजूने मला उभं राहावं लागलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, त्यांनी दिल्लीमध्ये खासदारांच्या बैठकीमध्ये मला विचारला की तुम्ही विमानतळाला का विरोध करता? म्हटलं मी विमानतळाला विरोध करत नाही. माझ्या मतदारसंघात जर विमानतळ होत असेल तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही विश्वासात घ्या. दुसरं म्हणजे सहा डोंगर जमीनदोस्त करून मग तिथं पाच हजार एकर सलग जागा खेड तालुक्यामध्ये नाही आहे. खेड तालुका हा डोंगरदऱ्याचा प्रदेश असल्यामुळं पाच हजार एकर जागा सलग नसल्यामुळं ते विमानतळ होऊ शकत नाही असं केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं स्पष्ट केलं, म्हणून तो विमानतळ पुरंदरला गेला.
शिरूर लोकसभा मतदारसंघाला अभिनेता असलेला खासदार लाभलेला आहे आणि त्याचबरोबर वारंवार एक अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती केला जातोय की ते वेळ देऊ शकत नाहीत जनतेला असेल किंवा कार्यकर्त्याला असेल, हा आरोप वारंवार त्यांच्यावरती होतोय. यावरती आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
ही वस्तुस्थिती आहे. लोकांची अपेक्षा काय असते ह्या वेळेला मतदान करताना लोक विचार करणार आहे. केव्हा लोकसभेचं मतदान हे क्रुशल असतं. मतदान करताना मतदान मतदार काय विचार करतो की आता गेल्या पाच वर्षापूर्वी मी ज्या खासदाराला मतदान केलं त्या खासदारानं आमच्या अपेक्षा पूर्ती केल्यात का? तो खासदार आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाला आहे का? तो खासदार आमच्याकडे गावामध्ये विकास कामं दिली आहे का? ह्याही जर बघितलं तर शिरे पुस्तक तर ह्या खासदाराच्या बाबतीत कुठल्याही गावात गावभेट नाही. लोकांना सांगायचं की खासदाराचं काम दिल्लीत असतं, गल्लीत फिरायचं नसतं, खासदाराने गावोगावी फिरायचं नसतं, बोंबलत फिरायचं नसतं. ह्या भाषेत त्यांनी एका भाषणात सांगितलं, खासदारांनी गल्लीत बोंबलत फिरायचं नसतं असं अमोल कोल्हेंनी बोललेलं आहे. पण लोकांना काय हो, ऐन आड अडी अडचणीच्या दिवशी मला सांगा, एखाद्या शेतकऱ्याच्या वस्तीमधल्या एखाद्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जळायला, शेतीचे पिकं जळायला लागले, त्यावेळेला जर खासदार उपलब्ध नसेल, फोनवरही नाही, प्रत्यक्षातही नाही, मग त्या खासदाराचं करायचं काय? त्यामुळं ही लोकं प्रचंड प्रमाणामध्ये नाराजी ह्या मतदारसंघामध्ये आहे. लोकांना सांगितलं जातं की खासदार दिल्लीमध्ये व्यस्त आहे. मला सांगा, दिव वर्षातले पाच वर्ष ह्या खासदाराची टर्म झाली, पाच वर्षात तीनशे पासष्ट गुणिले पाच अठराशे पंचवीस दिवस होतात. पाच वर्षामध्ये हे खासदार दिल्लीमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवसच उपलब्ध होत्या. मग बाकीचे दिवस कुठं होते? इथेही नाही, मतदारसंघातही नाही, दिल्लीमध्ये तर फक्त एकशे एकसष्ट दिवस, मग बाकी सतराशे दिवस कुठं होतात तुम्ही? सांगितलं होतं लोकांना की मी निवडून आल्यावर मालिका विश्व सोडून देईल, यांनी लोकांना सोडून दिलं आहे. निवडणुकीच्या वेळेला तुम्ही लोकांना सांगताय की मी छत्रपतीचा मावळा, मी मावळा, मी मावळा, छत्रपतीचा मावळा. मग छत्रपतीचा मावळा ही फक्त निवडणुकीमध्येच तुम्हाला आठवतं?
आता जसा विषय निघाला, विद्यमान खासदारांनी आपल्यावरती वारंवार एक टीका करतात, ते वयाला घेऊन की वयस्कर आहेत आणि एकीकडे ते गेट वेल सून म्हणतात, यावरती आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. वयाच्या म्हणतात त्यांच्या आजूबाजूला त्यांनी विचारावं. मी माझं जरी वय झालं तर मी कामामध्ये कुठं कमी पडलो आहे का? तुमचं वय झालं, तुम्ही लोकांपर्यंत पोचू शकले नाही. पाच वर्षात जरी माझं वय झालं, मी गावोगावी वाड्या वस्त्यावर जिथं पंधरा लोकांची वस्ती आहे, पंधरा घरांची वस्ती आहे, त्या वस्तीवर पोचलो आहे. दोन दोन किलोमीटर डोंगर चढून लोकांपर्यंत पोचलो आहे. त्यांच्या पाण्याच्या समस्या, त्यांच्या लाईटच्या समस्या मी सोडवल्यात. मी जर वयस्कर असतो म्हणून काय झालं? ही कामं करायची ताकद आणि शक्ती माझ्याकडं आहे.
अगं, सायलीला पुण्यात मुलगा मिळतच नाहीये.
मराठी शादी डॉट कॉमच्या नियर मी फीचरनी तिला तिच्या एरियामधला योग्य मुलगा नक्की मिळेल. आत्ताच ॲप डाउनलोड करा.
आत्ताच ॲप डाउनलोड करा.
हाय मिसेस शिंदे.
तुम्ही तर डुप्लिकेट आहात. हं.
तुमच्या टॉयलेटमध्ये सुद्धा डुप्लिकेट आहे.
पण वन प्लस वन ची ऑफर देखील आहे.
आता चालेल, स्वस्त वन प्लस वन टॉयलेट क्लीनरचे चक्कर महागात पडेल, कारण तो जास्त वाहिला तर जास्तच लागेल. नवीन बेस्ट एव्हर हार्पिकचा नवा फॉर्म्युला कमी वाहतो म्हणून जास्त चालतो आणि आता सुगंध सुद्धा दरवळतो. आता हा वापरून पाहिला नाही.
तर काय केलं?
डेटॉल यामुळं काय होईल?
काही नाही होणार.
यामुळं काय होईल?
यामुळे काही नाही होणार.
जेव्हा डेटॉलने काही नाही होणार, मग रोज डेटॉल का वापरता?
यासाठी की आजार पसरवणारे जर्म्स आपल्यापासून दूर राहिले तरच त्यांच्यापासून आपल्याला काही नाही होणार. ज्या घरांमध्ये डेटॉल दररोज वापरले जाते तिथे लोक कमी आजारी पडतात. आपल्या लोकांची सुरक्षा रोज डेटॉल जरासे.
इंडियन मेडिकल असोसिएशनने शिफारस केलेले.
दादा, आपण याआधी आपल्याला सुरक्षा व्यवस्थेचा असेल, सायन्स असेल, I T असेल, फॉरेस्ट असेल, या बऱ्याच क्षेत्रामध्ये आपली उल्लेखनीय अशी कामगिरी राहिली आहे. या सर्व अनुभवाचा मतदारसंघात काम करत असताना नेमका काय फायदा होतो, कशा प्रकारचा इम्पॅक्ट आपल्याला जाणवतो?
हे बघा, मी इलेक्ट्रॉनिक्स आणि सेमीकंडक्टर्स ह्या विषयामध्ये जवळजवळ चाळीस वर्षापासून आहे. या क्षेत्रामध्ये वयाच्या अठराव्या वर्षापासून जवळ पन्नास वर्ष झाले. पन्नास वर्ष माझी ऑटोमेशन, इलेक्ट्रॉनिक सेमीकंडक्टर्स आणि जनरल फॅक्टरी ऑटोमेशन या विषयामध्ये मी काम करतो आहे. याचा फायदा म्हणजे निदान माझ्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं झालं तर मी आता माझा प्लॅन्ट मतदारसंघामध्येच येतो आहे. त्यामध्ये संरक्षण विभागाला लागणारी यंत्रसामुग्री, अति सेन्सिटिव्ह असलेले प्रॉडक्ट आम्ही संरक्षण विभागाला देतो. अगदी बॉर्डरला तैनात असलेले प्रॉडक्ट असेल किंवा डी आर डी ओ ह्याच्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री आहे, मी ती तयार करतो. ह्याच्या माध्यमातून ह्या मतदारसंघात तरुणांना माझ्याकडं, बाकी त्यांनी काय केलं हे मला माहिती नाही, मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर माझी कंपनी डायनालॉग, माझी संस्था भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, माझी दुसरी संस्था भैरवनाथ पतसंस्था, ह्यामध्ये किमान किमान बाराशे लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्यांनी काय केलं, ते कधीकधी असं हिनवतात, मी उद्योगपती नाही, मी उद्योगपतीचा पोरगा नाही, मी गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे, माझी संस्था नाही, माझी कंपनी नाही, अमेरिकेला नाही. ठीक आहे ना, माझी अमेरिकेला कंपनी आहे, त्यात चुकीचं काय, त्यात पाप काय आहे? ते असं हिनवतात की माझी अमेरिकेला कंपनी म्हणजे मी खूप मोठा पापी आहे. अरे मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मला अभिमान आहे. मी इथं शेतामध्ये काम केलेलं आहे, मी गुरं चारली आहेत, मी नांगर हाकलेला आहे लहानपणी. मग त्यातून मी शेतकऱ्याचा मुलगा जर मोठा झाला, अमेरिकेपर्यंत पोचला, स्वतःचा व्यवसाय केला, स्वतःच्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, स्वतःची कंपनी उभी केली, तर याच्यात वाईट वाटण्यासारखं काय? मला अभिमान आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. आपलं कर्तृत्व दाखवा ना. आपण आयुष्यभर नुसतं छत्रपतीचा मावळा, छत्रपतीचा मावळा, शेतकऱ्याचा पोरगा. मला सांगा, शेतकऱ्याचा पोरगा पोरगा म्हणून तुम्ही स्वतःची टिमकी वाजवता. ह्यांनी आयुष्यामध्ये शेतामध्ये काय काम केलं, कधी काम केलं, कुठल्या साली काम केलं? शेतकऱ्याचा पोरगा, गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तुम्ही बिरदवली लावता स्वतः पुढं. मला एक सांगा, महाराष्ट्रातला कुठला असा लोकप्रतिनिधी आहे की सतत दिवसाआड दिवसातून तीन वेळा शेतकऱ्याचा पोरगा शेतकऱ्याचा पोरगा म्हणून भाषणाला सुरुवात करतो? अरे तुम्हाला का सांगावं लागतं की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून? कुठल्या शेतकऱ्याच्या मुलाला सांगावं लागतं मी शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून? मी पण आहे, मी सांगतो, वीस वर्ष मी राजकारणात आहे, मी कधी सांगितलं नाही शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठेतरी शंका आहे, तुम्ही खरंच शेतकऱ्याचे आहेत का, खरंच शेतीत काम केलं आहे का? उगाच शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवायची म्हणून मी शेतकऱ्याचा पोरगा, हे थांबवावं. आणि नुसती भाषणं करून गोरगरिबांचे प्रश्न सुटत नाही. लोकांना सतत उपलब्ध राहतात, लोकांचे प्रश्न असतात हो. कोणाचा ट्रान्सफॉर्मर जळाला, कोणाला पोलीस स्टेशनला अडचण आहे, कोणाला तहसीलदाराकडे काम राहिले, कोणाला शिक्षणाचं ॲडमिशन आहे, कोणाला हॉस्पिटलची बिलं कमी करून द्यायची. ह्या कामासाठी लोकांसाठी निवडून दिलं आहे ना. मग प्रत्येकाला तुम्ही सांगत असाल की नाही हे माझं काम नाही आहे, मी दिल्लीचं काम करतो, हे बोंबलं सुटायचं काम नाही आहे, हे थांबवावं. हे लोकांना नाही आवडत, लोकं समजून जातात. आता तुम्ही किती आभासी जग निर्माण केलं की हो मीडियामध्ये जे काम केलं नाही तुम्ही दाखवता. म्हणजे बायपासेचा विषय आहे. नितीन गडकरी यांनी स्पष्टपणे सांगितले लोकसभेमध्ये मी खासदार असताना की खेड सिन्नरच्या बायपासेचे पाच जे आहे शिरूर लोकसभा मतदारसंघातले पाच बायपासेस सन्माननीय खासदार शिवाजी आढळराव यांच्या पाठपुराव्यामुळे ते मंजूर झाले, त्याचं टेंडर निघालं, त्याचं काम चालू होतं. मग ते आता इतक्या जोरामध्ये, इतक्या डायलॉग, इतक्या स्टाईलमध्ये फेकून मारतात की जसं काही ह्यांनीच कामं केलं. उद्या जर यांना सांगितलं की तुम्ही वाराणसीमध्ये जाऊन उभे राहा म मोदीच्या विरोधामध्ये, तिथे सुद्धा जाऊन सुद्धा ते असे बे चांगल्या ढबामध्ये भाषणं करतील स्टाईलमध्ये की अख्ख्या देशाचा विकास जो आहे ते सगळं मीच केला आहे, नरेंद्र मोदींनी केला नाही, इतकं त्यांचं कसब आहे ते <laughs> पटवून द्यायचं लोकांना. त्याप्रमाणे मी केलेली कामं ते बिनधास्त सांगतात की मी केली आहेत. रियालिटी चेक जनतेनं बघायला पाहिजे, पब्लिक डोमेनमध्ये आहेत.
आता संसदेमध्ये भाषणं, संसदेमध्ये भाषणं काय केली हो? संसदरत्न संसदरत्न तुम्ही म्हणत राहताय. महाराष्ट्रातल्या पंधरा वीस बावीस लोकांना संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. कोणी ती बिरदवली लावत नाहीत नावापुढं की मी संसदरत्न खासदार, संसदरत्न खासदार, सगळ्यांना हो. पण उगाच आपलं संसदरत्न खासदार म्हटल्यावर लोकांना वाटेल की हा माणूस खूपच हुशार आहे हो, खूप विद्वान आहे, याने अशी कामगिरी केली की अटल बिहारीला पण लाजवेल अशा प्रकारची कामगिरी आहे. कारण असं कोणीच लावलं नाही हो आतापर्यंत संसदरत्न नावाच्या पुढं संसदरत्न. थांबवा, लोकांना तुमच्या संसदरत्न पुरस्कारामध्ये इंटरेस्ट नाही आहे. लोकांना इंटरेस्ट आहे की माझं रोजगाराचं काय, माझ्या रस्त्याचं काय, माझ्या पाण्याचं काय, माझ्या लाईटचं काय, हे लोकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ज्या पुरस्काराचं नावाने तुम्ही मिरवताय याचं कारण म्हणजे तुम्हाला कळून चुकले, पाच वर्ष तुम्ही काही केलं नाही, सबसे अपयश आहे, ते झाकण्यासाठी संसदरत्नाचा वापर होतो.
शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे, या व्यतिरिक्त फक्त शिरूरच नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे बैलगाडा शर्यत. आणि बैलगाडा शर्यतीसाठी आपण प्रचंड प्रदीर्घ पद्धतीनं काम केलेलं आहे. वेळ पडली त्यावेळी अंगावरती केसेस देखील आपण घेतलेले आहेत. मात्र ऐनवेळी विरोधकांच्या वतीनं याचं श्रेय घेतलं जातं, यावरती आपली काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी लोकसभेमध्ये दोन भाषणं केली आणि त्याची मांडणी इतकी चांगली केली की पंतप्रधान चाट झाले, पंतप्रधान बघत राहिले आणि पंतप्रधानांनी आणि त्या भाषणामुळं बैलगाडा शर्यती चालू झाल्या. हे लोकांना पटणार आहे का? आपण काय बोलतोय, कसं बोलतोय? माझं माझ्या म्हणण्याप्रमाणे हा शेतकऱ्यांचा धडधडीत अपमान आहे. सात वर्ष शेतकऱ्यांनी बैलं सांभाळलीत बैलगाडा शर्यती बंद असताना. लोक डोळ्यात पाणी आणून मला विचारत होते, दादा आम्ही बैलं विकू का, कशाला ठेवायची? एक एक बैल दहा दहा लाखाचा, चार बैलं पाच बैलं पन्नास लाखाची प्रॉपर्टी आहे शेतकऱ्यांची बैलाच्या मागं, ती सात वर्षे सांभाळले. लोकसभेमध्ये भाषणं करून जर बैलगाडा चालू होत असेल तर असे कितीतरी प्रश्न आहे. मग रोज तुम्ही भाषणं करत सुटा, रोज काहीतरी मांडणी करा आणि मग त्या त्याच्यामुळं मला मिळालं आहे. यांचा बैलगाड्याशी काही संबंध नाही. बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही कुठल्याही गावात जा, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात जा की बैलगाडा शर्यतीसाठी योगदान कोणाचं आहे आणि काय केलं आहे हे लोकं फक्त माझंच नाव सांगतील. पण मला ते श्रेय घ्यायचं नाही. माझ्या दृष्टीनं दोन हजार चौदाला च्या अगोदर तीन वेळा बैलगाडा शर्यती चालू झाल्या, दोन वेळा मी उठवल्या माझ्या खर्चानं. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे माझ्याकडं, आर टी आयच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. State government versus Shivaji Adhalrao Patil, supreme कोर्टानं निकाल दिला आणि ती बैलगाडा शर्यत चालू झाली, ती चौदाला पण बंद झाली. आता चौदाला बंद झाली त्यावेळेला काहीतरी टेक्निकल प्रश्न होते, कायद्याशी प्रश्न होते.
मग तिन्ही राज्य, क तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, सगळ्या ठिकाणी ह्या बैलगाडा शर्यतीचं लोन पसरलं होतं. तामिळनाडूमध्ये जनता रस्त्यावर उतरली, पाच लाख लोकांनी आंदोलन केलं. महाराष्ट्रामध्ये आंदोलन मी केलं, सगळ्यात जास्त केसेस माझ्या अंगावर आहे. यांनी काय केलं, यांनी कुठल्या कोर्टात यांच्यावर केस आहे, यांनी कुठं आंदोलन केली, मी केलीत आंदोलनं. पण मी असं कधी टेंबा मिरवलं नाही की मी हे केलं, मी ते केलं. हे आता राहू द्या नाही, शेतकऱ्यांचाही विजय आहे, शेतकऱ्यांचं श्रेय राहू द्या, त्यांना सुखानं जगू द्या. शेतकरी त्यांच्या जीवनामध्ये इतकी दुःख आहेत, शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, हे मिळत नाही, कुठंतरी आनंदाचा क्षण आहे, त्यांना लुटू द्या आनंद. उगाच मी केलं, घोडीवर बसलो म्हणून माझ्यामुळे चालू झालं असं नाही. बैलगाडा शर्यत चालू झाली याचं कारण देवेंद्र फडणवीस सरकारनं दोन हजार चौदाच्या नंतर जे काही ठराव केले आणि दोन हजार अठराला एकोणीसला ते दिल्लीमध्ये वकील केले आणि त्या वकिलानं म्हणणं मांडलं, मी सुद्धा हे दिलं क तांत्रिकदृष्ट्या बैलाच्या जातीची धावण्याची क्षमता, त्याचं ॲक्ट, हे सगळ्या गोष्टी तपासून सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाला राज्य सरकारनं विचारलं, तामिळनाडूला चालू आहे, मध्य प्रदेशला चालू आहे, कर्नाटकला चालू आहे, मग महाराष्ट्रामध्ये का नाही? मग त्या मुद्द्यावर बैलगाडा शर्यतीला महाराष्ट्राला परवानगी मिळाली, ना की माझ्यामुळं, ना की यांच्यामुळं, की ना की कुणामुळं. ही गोष्ट क्लिअर आहे एकदम.
तर अगदी शेवटचा प्रश्न, शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नेमकं आपलं विकासाचं विजन आपण राज्य मंत्रिमंडळ आणि केंद्र मंत्रिमंडळापुढे कशा प्रकारचा आपला मास्टर प्लॅन असणार?
मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझे तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळावं, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं, शेतकऱ्याच्या मुलांना नोकऱ्या, स्थानिक नोकऱ्या व स्थानिक तरुणांना Chakan M I D C, Talegaon M I D C, Ranjangaon M I D C या परिसरामध्ये हक्कानं नोकऱ्या मिळाव्यात आणि त्यासुद्धा कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाव्यात यासाठी. आणि तिसरं म्हणजे वाहतुकीचा प्रश्न. सर्वाधिक जास्त महाराष्ट्रामध्ये ट्रॅफिक कुठं असेल तर शिरूर लोकसभा मतदारसंघ, म्हणजे त्यामध्ये हडपसर आले, नगर आहे, तिकडं वाघोली आहे, लोणीकंद आहे, हा परिसर, दुसऱ्या बाजूला Chakan M I D C, Talegaon, Shikrapur, हे ट्रॅफिकचे प्रश्न आणि रेल्वे लवकरात लवकर चालू व्हावे, हे चार प्रश्न माझ्या दृष्टीनं मोलाचे आणि महत्त्वाचे. आणि त्यासाठी मी ह्याच प्रकल्पावर जास्तीचा वेळ देऊन करणार आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे केंद्रीय विद्यालय ह्या सगळ्या गोष्टी तर नंतरच्या येतील, परंतु भागाचा सगळ्यात जास्त एक पर्यटन ह्या गोष्टी एक विकास आराखडा सरकारपुढं मांडून त्याच्या पाठीमागात उदाहरणार्थ बिबट सफारी पार्क हे आणण्यासाठी मी पुढाकार घेतला. धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधीस्थळ ओढो आणि तुळापूरला. आता खासदार टिमकी मिरवतात की मी करतो मी करतो, यांनी काही नाही केलं. ह्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मी बैठक लावली. बारा I S का अधिकारी आणि अख्खं पुणे जिल्ह्यातलं प्रशासन घेऊन बैठ मंत्रालयात बैठक झाली. बैठकीमध्ये विषय ठरला आणि मी सूचना मांडली की अडीचशे कोटी रुपयाचा विकास आराखडा हा परिपूर्ण नाही, अपूर्ण आहे, त्यात वाढ केली पाहिजे, मला ग्रामस्थांना विचारात घेतलं पाहिजे, काही सूचना करायच्यात. मुख्यमंत्र्यांनी, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले की आढळराव सांगतील त्या सूचनाची अंमलबजावणी करा, ग्रामस्थांना विचारात घ्या आणि एक महिन्यानं पुन्हा विकास आराखडा सादर केला. मी तो अडीचशे कोटी रुपयाचा विकास आराखडा नव्यानं सादर केला, चारशे कोटी रुपयाचा सादर केल्यानंतर आठव्या दिवशी मंजुरी मिळाली, त्याचं टेंडर झालं, त्याचं उद्घाटन झालं, त्या दिवशी भूमिपूजन झालं. ही माझ्या कामाची पद्धत आहे. अशाच प्रकारची कामं मला भविष्यात करायची.
तर शिरूर लोकसभा मतदारसंघात ज्यांना त्या मतदारसंघाबद्दल चांगल्या प्रकारे जाण आहे, मतदारसंघामध्ये टच आहे, ते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून त्यांचं विकासाचं व्हिजन काय असणार आहे, आगामी काळात ते पुन्हा खासदार झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून नेमकी काय कामे केली जाणार आहेत, याबाबत आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेतली आहे. दादा, आगामी काळातल्या निवडणुकीसाठी आणि आगामी काळातल्या राजकीय वाटचालीसाठी आपल्याला लोकशाही मराठीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन चर्चासत्रासह. पाहत रहा लोकशाही मराठी.
मुलांनो.